गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स समाजसेवक संजय गायकवाड यांच्या विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य DAHIHANDI उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून रात्रीपर्यंत असंख्य DAHIHANDI पथकांनी उपस्थिती दर्शवून 6 ते 7 थर लावून सलामी दिली. आयोजित उत्सवात कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत गुरव तसेच स्थानिक आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली. या दरम्यान माजी नगरसेवक देवानंद गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. DAHIHANDI सण हा आपल्या हिंदी संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. अनेक वर्षांपासून आम्ही भव्य दहीहंडीचे आयोजन करीत आलो असून यापुढेही परंपरा कायम राहील असे आयोजक संजय गायकवाड म्हणाले. तर या साहसी खेळात गोविंदांनी स्वतःची सर्वतोपरी काळजी घ्यावी असे आवाहन शुभम गायकवाड यांनी केले आहे.
विनायक बिल्डर्स यांच्या वतीने जी DAHIHANDI आयोजित केली गेली आहे आणि जसे आता तुम्ही बोलले की महिलांना प्रोत्साहन, खरंच महिला ही एक घरची गृहिणी असून आणि ती जर याच्यात उतरली तर जगदंबेचा रूप घेते हे नक्की आहे. आणि खरं जे आज इथे जसं प्रोत्साहन देतात की महिलांना आणि जे आपले गोविंद पथक आहे तेही पुढे जात असतं. जे नवीन पिढी आहे, नवीन पिढीला फक्त एवढंच सांगेन की सांभाळून जेव्हा तुम्ही थर लावता तेव्हा सांभाळून थर लावा आणि एकमेकाला सांभाळा. आणि तुम्हाला या गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
वाडी पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना मी कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो. स्थानिक प्रशासन आहे, त्यांचे सगळे नियम पाळण्याचे मी आवाहन करतो. धन्यवाद.
गौरीविनायककडनं गेल्या 30 वर्षापासून असंच दरवर्षी उत्साहाने आणि लोकांच्या प्रतिसादाने आम्ही दहीहंडीचा जे सण जो आहे साजरा करत आलो आहे. आणि आजच्या दिवशी नेमकं तुम्ही जसं म्हटलं की जे बाल आहेत, तर सगळ्यात आधी तर त्यांना हा निवेदन आहे की त्यांनी त्यांच्या जीवाची काळजी घ्यावी, सुरक्षाची आधी काळजी घ्यावी आणि मग दहीहंडीचा लाभ घ्यावा. आणि सगळ्यांना माझ्याकडून दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.